नेरूळ येथील प्रशिक सामाजिक संस्था पुरस्कृत जगदंबा नवरात्र उत्सव मंडळातर्फे भव्य महाप्रसाद व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. नवरात्र उत्सवानिमित्त नवी मुंबईतील नेरूळ येथे सामाजिक उपक्रम राबवत हा नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतोय. 9 दिवस मंडळातर्फे आरोग्य शिबिर, इतर मार्गदर्शन शिबिर, त्याचबरोबर विविध स्पर्धा सर्वांसाठी यावेळी आयोजित करण्यात येतात. देवीची मूर्ती ही स्वतः प्रभागातील नागरिकांकडून घडवली जाते व त्याच मूर्तीची स्थापना केली जाते. ही परंपरा गेल्या 18 वर्षापासून मंडळ जपत आहे. तर 3000पेक्षा अधिक नागरिक यावेळी या महाप्रसाद व भंडाऱ्याचा लाभ घेत असल्याच्या प्रतिक्रिया आयोजकांनी व्यक्त केल्या आहेत.
आपण बघितलं असेल की प्रशिक सामाजिक संस्था मागील 18 ते 20 वर्ष जुईनगरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम करतच असतात. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रममध्ये आपल्या नवरात्र उत्सव हा साजरा करत असताना सर्व सांप्रदायिक आणि सांप्रदायिक पद्धतीने कार्यक्रम केला जातो. त्यामध्ये आपण पाहिलं की आज पहिल्या दिवसापासून अष्टमीचा होम हवन होत तोपर्यंत एक म्हणजे भजन असून द्या, त्यानंतर हरिपाठ असून द्या, आईचा गजर असून द्या, गोंधळ असून द्या, या सर्व सांप्रदायिक गोष्टीचा आपण लोकांपुढे घेऊन जातो. कोणत्याही प्रकारचा धांगडधिंगा नाही होत आणि फक्त देवाची सेवा करायची हे आमचं एक उद्देश आहे. आज नवी मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये असं पहिलं मंडळ आहे की त्याची स्वतःची देवीची मूर्ती आहे आणि ह्या स्थानिक लोकांनी आणि सर्व लोकांच्या सहकार्यात हा कार्यक्रम नेहमीच चांगला आणि एकदम एकदम चांगला आई जगदंब्याच्या याच्याने साजरा होत आहे. महाप्रसादचा भंडारा आहे म्हणून महाप्रसादाचं नियोजन अष्टमी आणि नवमीच्या निमित्ताने ठेवलेलंच असतं. आज कमीत कमी 3000च्या पुढं लोकांचा आतापर्यंत महाप्रसादाचा लाभ घेतला. 7 वाजल्यापासून महाप्रसादाचं आपण नियोजन चालू केलेलं.
सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा, त्याचबरोबर दसऱ्याच्या देखील हार्दिक शुभेच्छा. हे गेले कमीत कमी आता हे 18वं वर्ष आहे की प्रशिक सामाजिक संस्था पुरस्कृत जगदंब नवरोत्सव हा मोठ्या प्रमाणात नागरिकांसाठी तसेच भाविकांसाठी केला जातो उत्सव. आणि या उत्सवामध्ये आपण बऱ्याच कार्यक्रम राबवतो, जसं की आपण महिलांसाठी हळदी कुंकू ठेवतो, रोज भजन असतं. त्याचनंतर आपलं सर्वात अष्टमीच्या दिवशी होम हवनच्या दिवशी आपण महाप्रसाद सुद्धा आयोजित केलेला असतो.